तर मित्रांनो, भरपूर दिवस झाले आपले ब्लॉग काय आले नाही, 1.5-2 महिना झाला असेल. तर आज आपण आलो चिंबोरा पकडायला, सोबत प्रज्ञेश पाटील आहे. खाना कोंबडीची डोकची आहे, चिंबोरीला खाना आणलाय आपण.
आलो आलो.
बघू आज किती चिंबोऱ्या भेटतात. ज्या काही चिंबोऱ्या भेटतील त्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्यास. व्हिडिओ न स्किप करता बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. आता कोंबडीच्या डोकच्या बांधून घेतो, आपला चिंबोरीचा फेशियल खाना आहे नाही रे बाला. चला पटपट बांधून घेऊया. डायरेक्ट आपण इकडे डायरेक्ट आपण फक्त टाकताना भेटू. बांधून घेतो पाच पाच. ये लवकर घेऊन,
आली कसं थांबायचं का जायचा?
नाही टाकू ना थांबू, तिकडे जाऊ चल. तर मित्रांनो इथं पाहिलं फक्त टाकते बाई. बाई येईल काय ते chimbori?
येईल 100%.
डांगे नाही तर कुर्ली येईल इथं. चला येऊ बघा, येऊ पुरं टाकू. बघ इथं टाकू आणि थोडा थांबू अर्ध. बघ आपण इकडं तिकडं टाकलं, 15-20 मिनिटं चिंबोरीला टाइम द्यायला पाहिजे, कारण chimbori खात बसल तेव्हा आपण जाऊ फगुटोला. तर चला आता 10-15 मिनिटांनी डायरेक्ट फगुटो आणि भेटू मग.
नाही आमच्या
अरे डांग्या डांग्या, अरे वा वा वा, एक नंबर भाई. बघू असं आहे बघा, लाल लाल भडकला काम 25 ना भाई.
जागाच आपली फिक्स आहे. कसं आहे डांगे
हे कसं वाटतं भाई डांग्याला?
एक नंबर.
हे बघा किती छोट्या आहे
चालू लगेच.
असते. चल डांगे भाई आला
आला आला काहीतरी पिशवी आली तुम्ही
<laughs> तो भाई काय डांग्या
डांग्या डांगे
आला आला. काय आली भाई?
कुर्ले
आई बरी साईज आहे.
फारा बिराची धर
आला आला बघ काय बोलू, झोडपा झोडपा.
डांग्या जोरपाय जोरपाय झांगाट झांगाट
ए झगट आला भाई, लफडाला. मित्रांनो बघा कसा आहे ती कुर्ली, बघा किती बारकीने डांगे बघा कसा आहे. हे तुझा झोडपा आहे,
जोरपा जोरपा.
आयला मी मगाशीच बघितलं.
बांधून घ्या लागतील भाई, नाही तर मोडतील शिंगर.
मग घे एक बांध.
तू दोरी दिसते तुला. फोन घेतला माझ्या.
आला बघ डांग्या, आला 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 आला.
आला आला.
अरे गेला गेला <laughs> गेला.
गेला.
अरे इथं होता कोपऱ्यावर
लोखंडावर बसलेला भाई तो.
लोखंड होता.
मित्रांनो, डांग्या गेला लय मोठा, वाटत लागली पूर्ण.
काय वाटत एवढा होता गेला, लागली वाट सगळी.
हे किती किलो होता?
1 किलो.
1 किलो होता.
किलोची खाली उतरतच नाही.
चला आता तिकडे टाक.
साताऱ्याचा माणूस आणला चिंबोरा पकडायला सांग.
500 ग्राम, 500 ग्राम,
गाव कुठला होता? सातारा. तर मित्रांनो आता हे आतमध्ये टाकलं ना आपण पाचचा बघ,
500 ग्राम, 500 ग्राम.
सरत आहे माझा.
ते उठवायला जाऊ. मित्रांनो एक फक्त फुकाट गेला आपला, काही नाही आली तर बाई चला इथं उठवायला. <laughs> तर भाई पाणी जास्त आहे ना इथं, येईन बघ भाई 100% येईन.
पाणी जास्त रे बाबा.
डांगे नाही तर कुर्ली, कुर्ली फिक्स आहे इथं आपल्याला. आली आली, आला आला.
आला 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 आला.
काय आली मध्यमची कुर्ली.
चल चल आली.
मित्रांनो येऊच बघा आता मोठा डांगे आला पाहिजे आपल्याला. चल कुर्ली डांग्या.
बघा मित्रांनो, लाल लाल डांग्याला दाखरला भेटला नाही, आता कॅमेरा चालू केलाय. बघा लाल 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 लाल, चल चल डब्यान चल डब्यान. बघा मित्रांनो कसा पक टाकलाय आम्ही.
जागा दाखव जागा.
आले आली, अरे आली, दोन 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 दोन. ए डिंगेची डिंगेची काम झालं बाई. बालाच बालदिम्या नाही बाला, याला डांग्याने करलास ना बाला, पाणी उडी मारायची, मारशील ना?
मांगल सचिन पाटील मांगल.
आली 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 आली, दोन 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 दोन.
खेच खेच लवकर.
अरे कुर्ली आली बाई, कुर्ली करली बालाने.
भावाजीचे पण हाताला चिंबोर येत र.
रोज आणायला लागल वाटत. चल बाई चल, डांग्या आली आली मध्यमची.
Yes bro, yes bro.
एक नंबर एक नंबर बाई.
आज भाई माझ्या हाताला चिंबोर आहे.
नाही चावत नाही हो दादा, नको चावत, बोट पुरल.
हॅलो बाबा नको.
दादा उडव ना बाई वरती, बुजून खाशील का आता?
नाही नाही, पोराला घेऊन जायचे मला.
मग असं आहे का? जा घेऊन.
देतो.
एक नाही, दादाची चप्पल धरली.
अरे घरी
गौऱ्या चाललाय तिकडे, टाकलंय बघ. गौऱ्या काय करशील?
काय तर बघू.
हे जा तू पण पाहू.
त्याच्यात नाही रे.
ए नको बाबा, बुरशील. गौऱ्या यायला पाहिजे.
ये इकडे आहे.
आली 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 आली, इकरान इकरान.
बारकी आली. भाई मी तिकडे तिकडे जाऊन आलो.
डांग्याचं तर बारकी आली. हे टाकलेली मेहनत सुटली तिथली नाही
अरे जाईल नाही झालं.
किती पाण्यात जायला
बाई. करप्या आली आली. अरे अरे लाल लाल लाल. अरे बाई गेलं गेलं, घे घे लवकर लवकर घे लवकर घे. आता गेला असतं बघा लाल लाल.
म्हणे
<laughs>
कसला परलेला
मागाशी ते एक गेलता तो आला, तुम्ही बघला तर यो पण गेला असता. बघा लाल लाल. मित्रांनो कसा आम्ही जिटान टाकलाय, एकदम कोपच्यान टाकलाय. कोपच्यान टाकलाय बोलतो जोडपा यायला पाहिजे. आला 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 जोडपा.
जोरपा,
<laughs>
जोरपा, जोरपा.
मेथीची भाजी, मेथीची भाजी आहे नाही?
मेथीची भाजी.
जावाला करला नाही लागेल. काय करशील याला? किती किलो? आला आला. अरे बाबा बाबा, डेंग्या डेंग्या. काम 25 वाला आहे बघ भाई. कसा करलाय
एक नंबर घातला, एक नंबर. आमच्या मनीषला काही chimbori जाई नाही.
मित्रांनो, आता बाईकच द्यावा लागेल उठवाला. जंगलातून यावं लागतंय. या!
असलं यायला लागतं रे डेंजर.
इथं काटा आहे बाबू. सातारा एक्सप्रेस. चल सावकाश चल.
चला मित्रांनो, गडबड झाली आज, बघा भिजलो.
म्हणजे तुम्ही टाकला काय हो?
मित्रांनो आपल्या नशिबात चिंबोरी आहे का नाही?
तिकडे तिकडे पुढे टाकलो.
आला, आली आली कुर्ली कुर्ली भरलेली भरलेली आहे ना बाई.
भरलेली आहे.
बघा कशी भरलेली आहे.
ते भाई इथे पुढे पुढे चाललंय.
भीती भीती वाटते का नाही तुला?
नाही.
भिस नाही?
गाडी वाटतंय.
आजगर बिजगर आला मग.
नाही माहित, जाऊन दे.
मित्रांनो आता उधाण लय मोठा आहे, त्याच्यामुळे जाम पाणी होते बघा.
पायाजवळ
अख्खा भरलं ना बघा, डोप्याच्या वरती पाणी गेलाय.
chimbori पायाजवळच होती.
वर्षी आम्ही कोट्यावर जायत नाही, एवढं पाणी झालंय.
सातारा एक्सप्रेसला लाईक करा बरं.
हा
लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब. चला मित्रांनो आता अर्ध बघ तिकडे आहेत ते पण उठवायला जाऊ, त्यानं बघू काय येतंय का आपल्या.
हा
भाई आपल्या डांगे गेला तू येईल का परत?
100% पाहिजे, त्याला पकडावंच लागेल आता.
गाई जिथं आमचा डांगे गेला तर लाल लाल भाई, लाल लाल यायला पाहिजे डबल. आला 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 आला, अरे बाबा बाबा <laughs> कुर्लीला पण घेऊन आला, बायकोला घेऊन आला बघा.
आला एक सोडून दोन, एक सोडून दोन.
आता मागाशी गेलता यो लाल लाल.
आता बायकोला घेऊन आला. कसा आला?
<laughs> हे सातारा एक्सप्रेस कसं वाटतंय?
हे बघा गाईस बघा, मनीष भाईला पहिली पहिली chimbori आली मनीष भाईला.
बघा मनीष पाटील वाकायला जराशी मला पण येईल बघा डांगे तो कुर्ली भाई, कुर्ली आहे 100%.
आला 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 आला.
आला आला, दोन दोन दोन.
दोन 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 दोन.
अरे काम 25 भाई. हे बघा हे दोन्हीला भरलेले आहेत हा. नाही एक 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 मेल आहे एक फिमेल आहे, पण या दोन्ही भरलेले आहेत.
एक ना डांगे आहे, जोडपा आहे, सोरण आहे बघ तो.
हे बघा आयला माझ्या नशीब जराशी बारकी आहे.
पण बरी आहे.
मला लई दिवसातून चिंबोरून आलो ना, पण कसं वाटतं तुला?
एक नंबर वाटतंय, मजा येते.
तर बाई चाललाय फगुटवाला. बाई आली का?
नाही
फुकाट गेला फुकाट गेला, काही पग फुकाट पण जातात.
गेला.
चला आता तिकडे दोन एक लई मेहनत आहे नाही याला येईन बघ कुर्ली.
मेहनतच लय आहे रे बघायला.
दोन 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 पोकाले वाटत, पोकाले चिंबोरी एक बरे.
ह्यो पण पग बघला होता त्यांनी.
डांगा होता डांगा आला बाई मोठा आलाय का? आली आली बघा,
काय
आरामची चिंबोरी आली, आराम कुर्ली खायला एक नंबर लागल नाही.
मध्यम चिंबोरी
पाण्याला सुकते आली, त्याच्यामुळे आता chimbori भेटेल का नाही भेटेल याची काही गॅरंटी नाही.
लेट भेटेल chimbori आता.
प्लेट पण थेट डायरेक्ट कुर्ली. बाबा बाबा बाबा, 120 ग्राम.
किती मोठी आली.
<laughs>
ही अशी साईजची chimbori भेटणं लय मुश्किल आहे.
तर मित्रांनो, आम्ही आता फग उचलाची सुरुवात करतो, कारण पाणी सुकते आली. वटाला वट आला डांग्या. अरे वा वा वा, कुर्ली कुर्ली.
दोन दोन
पोकाला पोकाला बाई, घे पोकाल ना कोकाल, कावाला एक नंबर लागतील.
दोन आहेत. सांगतोय काय सांगते.
याला डांग्या करशील कुर्ली, याला मदमची तरी आला पाहिजे. आली आली बाबा बाबा, दोन दोन, एक भरलेली आहे. भरलेली आहे का?
दोन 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 भरलेले आहे बा, कशी आहे काम 25.
कशी आहे लाल लाल लिटाची? हे बघा कशी आहे लाल लाल लीट दिसते तुम्हाला. पोकाल आहे मित्रांनो.
हे काय?
तर मित्रांनो, आपलं सर्व पग उचलून घेतले ना, आता तुम्हाला दाखवतो किती चिंबोऱ्या भेटल्या आपल्याला. चला बघूया. तर मित्रांनो, आपण फागाला ज्या काही चिंबोऱ्या पकडले ना त्या इथं आहे तुमच्या समोर. बघा कसं लाल लाल डांगे आहेत. हे बघा लाल लाल, हे बघा लाल लाल. आणखी दाखवू का चिंबोऱ्या? बघा कुर्ले डांगे कुठे गेले? हे बघा भरलेले कुर्ले, भरलेले कुर्ले आणखी आहेत बघा, भरपूर सारे चिंबोरे आहेत. कसा चिंबोऱ्यांचा काम तमाम केला आहे. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली एकदा कमेंट मध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला नवे असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला सांगते ना बाई,
सबस्क्राईब करा.
सातारा एक्सप्रेस आहे. तर कसा वाटला तुला आज चिंबोऱ्या बघून, कसा वाटला सांग जरा.
लय मस्त वाटलं.
तर चला मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओ मध्ये भेटत राहू. जरासं इथं आता एक दोन चिंबोऱ्या भुसताव. बघा टाक, चल हे टाक चुली टाक टाक.
काय?